नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्त आनंद भरोसे मित्रमंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित आयोजक राहुल काळे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनासाठी जाणाऱ्या भीम अनुयायासाठी भव्य दिव्य अन्नदान वाटपाचा कार्यक्रम परभणी रेल्वे स्थानक येथे घेण्यात आला. सर्वप्रथम कार्यकर्त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले व आदरांजली वाहिली. यावेळी आनंदभाऊ भरोसे सह सुमित परसोडे, शैलेश घुगे, लखन वाघमारे, अमोल काळे, आशिष गवारे, रवी बनसोडे, स्वप्नील रगडे, नीरज बुचाले, प्रका प्रकाश मोरे आदींची उपस्थिती होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अन्नवाटपाचा प्रोग्राम आपण इथे ठेवलेला आहे. आदरणीय आनंदभाऊ भरोसे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा प्रोग्राम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच की आनंदभाऊ जे आहे हे सर्वांच्या पाठीमागं नेहमी खंबीरपणे उभा टाकतात आणि आतापर्यंत त्यांचं जे मोलाचं मार्गदर्शन मिळालेलं आहे त्याच्या अनुषंगाने आपण हा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. राई हा हे राजकीय व्यासपीठ नाही आहे, पण तरी पण या ठिकाणी मी एक गोष्ट बोलतो. परभणी जिल्हा मागील दहा वर्षापासून ज्या होळीमध्ये ज्या खड्ड्यामध्ये गेलेला आहे, पुढील पाच वर्ष त्याच खड्ड्यामध्ये जाणार आहे. परभणीतील जनतेने जे काम करायचं होतं ते या ठिकाणी झालेलं नाही आहे. काही लोकांनी पैशाचं आमिष दाखवून स्वतःचे घरदार विकून निवडणुका लढवल्या आणि त्या जिंकून घेतलेल्या आहेत, याचा खेद वाटतो. परभणी जिल्हा हा अजून पाच वर्ष पाठीमागे गेलेला आहे. पण आदरणीय आनंदभाऊ भरोसे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण प्रत्येक विकासाचे कामं हे पुढे नेण्याचं काम करणार आहोत. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.